वा, आजचा माझा ब्लॉग सक्सेसफुल झाला.
स्वतःहून काढला तिनं.
स्वतःहून काढला मी आज.
काही दिवस तुम्ही बी टेन्शन घ्या, माझ्या डोक्याशी लावता का सगळं.
पप्पा, मी टेन्शन आहे काय?
हो हो हो
मी आली आहे माझ्या माहेरी. दोन दिवस झाले इथं आली आहे, पण इतके माझ्या बहिणी वगैरे पण आल्यात. आम्ही इतकी मस्तही केली, इतकं काही केलं की मी ब्लॉग काढायची विसरून गेले त्या नादात. मग माझा नवरा मला म्हणाला की ब्लॉग ब्लॉग काढताय की नाही काढताय म्हणे तू म्हणे. म्हटलं नाही. म्हटलं काय करताय म्हणे. म्हटलं मस्ती करताय, टाइमपास करताय म्हटलं. अरे तू म्हणे ब्लॉग काढायचं ना म्हणे, विसरली का म्हणे तू म्हणे, तुझं जे जॉब आहे, तुझी जी ड्युटी आहे, तू करायला पाहिजे म्हणे. म्हटलं बरं ठीक आहे. <laughs> म्हणून मी आज कंटिन्यू करत आहे माझा ब्लॉग. आणि मी माझ्या माहेरी आली आहे, दोन दिवस झाले. माझ्या बहिणी पण आल्या आहे, त्यांचे लेकरं पण आहे. भूत शैतान खूप परेशान करून राहिले आहे ते.
हे शैतान घे खाऊन चिवडा.
आता चिवडा खाऊन राहिले आहे, त्यांना रोज सकाळी नाश्ता पाहिजे. पण एक घरी आल्यावर एक आहे की काही टेन्शन नाही राहत कोणत्या गोष्टीचं, मस्त आपण आपली लाईफ एन्जॉय करू शकतो. मम्मी आहे इथं सगळं काही करासाठी. <laughs> मम्मी जरी असली पण तरी सुद्धा आपल्याला काही ना काही हेल्प करावंच लागते.
ए चिवडा खाली आहे चिवडा.
मम्मीच्या भरोश्यावर नाही पाहा लागत सगळ्या गोष्टी, नाही तर बस ते जर बिमार पडली तर नेक्स्ट टाइम आपल्याला जावं लागणार आहे इथं.
केळं खा. मोठे केळं खा. केळं खाता का? केळं खायचंय का?
<laughs>
अरे दोनच पाहुणे आहे, बाकीचे पाहुणे कुठे गेले अजून?
बाकीचे पाहुणे आले.
आंघोळ करत आहे.
देव.
Thank you.
बापरे. पप्पा आता बाहेरून आले. पप्पाची डेली रुटीन आहे की ते रोज सकाळी उठते आणि फिरायला जाते. लहानपणापासून ते आम्हालाही सांगून राहिले, पण आम्ही तर काही ऐकलं नाही, पण तरी आम्ही करतो. <laughs> तर त्यांनी आमच्यासाठी फुलं आणले. थोडेसे फुलं मम्मीला दिले, मम्मीने केसात लावले आणि एक थोडेसे फुल मला, थोडेसे नाही जास्त फुल मला दिले, थोडेसे फुल मम्मीला दिले. <laughs> नाही ना का उठते ना सकाळी.
तरी ऐकत नाही, सकाळी उठत नाही. हा
आता इथं आल्यावर म्हणून नाही उठत आहे.
हा सकाळी उठत नाही.
उठते उठते मी सकाळी उठते, एक्सरसाइज पण करते थोडीशी.
पप्पा तर सांगून राहिली, स्वतः नाही उठत सकाळी.
मोठ्या बाई येत नाही, मोठ्या बाईला पहिलेच सांगितलं.
काय निरोप पाहिजे?
आता दोन तीन घंटे थांबून जाते, पचल्यावर मग आम्ही येऊ.
माझ्या पोराचं घर आहे, तुझ्या कोणाचं आहे ते घर?
पाय ते पाय बघ, ती नाश तिच्या घरी ते नाश्ता करायला बोलवत आहे. ही परी आहे. ऑब्व्हियसली सगळेच लोक हिला ओळखतात, मला माहित आहे. परीला सगळेच लोक ओळखतात, माझे फॅन्स सगळे परीला ओळखतात, मला माहित आहे. माझी बहीण नेहमीच येते हे ब्लॉगमध्ये. हिचं घर बाजूला आहे, आमचं इथं मेन घर आहे मोठं आणि तिचं घर बाजूला आहे. तर ते तिच्या घरी आम्हाला फराळ करण्यासाठी बोलत आहे. आता किती वाजले माहिती आहे का? अकरा. आणि आमचा अकरा वाजले.
अकरा नाही वाजले, टेन फोर्टी फोरच झालेले आहे आणि टेन फोर्टी फोरच हा नाश्त्याचा टाइम आहे
नाही, अकरा वाजले आणि आमचा नाश्ता आणि आमचा नाश्ता दहा वाजताच झाला.
आमच्यासारखा पीपलचा. आणि
सगळं झालं. मम्मीने मस्त मटकी केली होती, आम्ही चिवडा टाकून भेल बनवली आणि मम्मीनं कुटके पण बनवले होते पोळीचे. कुटके म्हणजे पोळीचा चिवडा. हा, नाही, आमच्याकडे विदर्भात त्याला कुटकेच म्हणते सगळे लोक, नाही तर पोळीचा चिवडा म्हणतात.
काही सांगतो बेइज्जती.
तर आमचा नाश्ता झाला परी, आता आता आम्ही येत नाही सध्या तुझ्याकडे.
पण तुला कोणी बोलवायलाच ते आलं, बोलवायला आलं पाहुण्यांना, तू पाहुणे नाही आहे.
मी पाहुणीच आहे.
हे रोज येते तीन दिवस आड किरण उडाखे इथं असते, तीन दिवस आड किरण उडाखे इथं असते.
हा.
हे पाहुणे
किरण उडाखे इथे येत नाही दोन तीन दिवसाआड. मी फक्त कामानिमित्त आली तर आली, नाही तशी येत नाही.
पाहुणे किरण उडाखे नाही आहे, पाहुणे आहे शशांक उडाखे. हे पाहुणे नाही आहे गाईज आमच्या घरी, तीन दिवस आड इथेच असते ही, फक्त व्लॉग नाही बनत म्हणून तुमच्यापर्यंत पोहोचत नाही.
काय पावभाजी खाय.
मी तुझ्यासाठी पावभाजी बनवली, ते काल रात्री तू खाल्ली नाही, खाऊन घे आता.
नाही, आता माझं थोडं पोट बरोबर नाही आहे.
जे सकाळपासून उठली आहे, अजून तिने चहा नाही चहा नाही पिला, चहा नाही पिला, त्याच्यामुळे तिचं पोट साफ झालं नाहीये.
आंघोळ नाही केली काही नाही, नाश्ता करायला बोलायला.
नाही, साफ झालं पोट, पण थोडं कसतरी होता.
आंघोळ अजून
आंघोळ तर संडे ना आज, संडे.
नाश्ता करू द्या, भेट काय तसं नाश्ता. आंघोळ केल्याशिवाय नाश्ता करत नाही आम्ही. आम्ही आंघोळ करून नाश्ता करत असतो.
तर तुम्ही आंघोळ करून करा, मी तर काढू शकतो बिना आंघोळचा.
नाही नाही, बिना आंघोळीचं काढायचं नाही.
हे पारे बाई, खायचं असेल तर खा, नाही खायचं असेल तर घरी डब्बे घेऊन जा.
आंघोळ करून नाश्ता कर काढत असेल तर आम्ही खातो, आम्ही खाणार नाही.
आंघोळ करून काढून प्लेटा.
प्लेटा काढून ठेवल्या आम्ही, सजून ठेवलं. तुम्ही का बोगस आहे दोघी
चला पाहिलं कोणत्या
फुलं गेलं
जणी.
सजून ठेवलं, चला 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 चला, कोणत्या प्लेटा सजवल्या
फुलं गेलं लावले का? रांगोळी काढली का?
चटई टाकली तुम्ही, सांडवलं नाही पाहिजे.
पाहिलं. बाप रे बाप, म्हणजे तिचं घर खराब नाही झालं पाहिजे म्हणून तिने खाली चटई वगैरे टाकून ठेवली.
अरे हे लेकरं ऐकत नाही कोणाचं, लेकरं बदमाश आमच्या इथं.
म्हणजे
चल दादी, तू कशी आहे गं?
तू उशिरा आली ना का बनवला?
तुला म्हटलं होतं ना मी फराडाला यायचं म्हणून उद्या.
Nagpur ब्राह्मण सकाळी द्यायला लागते का? सात वाजता द्यायला लागते.
कधी
यांना सांगितलं होतं सगळ्यांना. आता चल, आता कोणत्याही पोटात टाका तुम्ही, चला.
परीच ते
होय होय, प्लेट वाजत तिच्या
सरळ येते ना मग, सरळ येते.
हा सर्व येते.
पोरीच्या प्लेट ना.
अहो खाऊनच खाऊन नाही निघाल ना आमच्या घरी येऊन काय. मला सांगत
अव सांगायचं वाले चाल.
म्हणजे तुम्ही तुम्हाला काय अलग अलग सांगा लागते. सोनूताई ये जो, मनूताई ये जो, काही
हा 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 मला नाव नाव अलग आहेत त्याचे.
ओ त्या काय कोणाचं घर आहे ते
राजो.
हे बा, तिचं नाव सोनू आहे, हिचं नाव मोनू आहे, हिचं नाव किरण आहे.
तुम्हाला सांगायला पाहिजे काय? कोणाचं घर आहे ते तुम्हाला निरोप द्यायला पाहिजे काय?
हो हो, पाहुणे नाही ते आम्ही.
असं म्हणजे म्हणजे हा हा करतो चाल.
तोंड पाहिजे. ते ना काय सजून ठेवलं, कमीत कमी ते तर पाहायला जाऊ जाऊ ते चल.
ए बाय माय गोष्ट आहे, चल.
पण चला त्या फराडाला लुसी, चलो फराळ को चलो फराळ.
इकडे तिकडे
फराळाच्या प्लेटा काढून ठेवल्या मस्त, सगळं द्यायचं. आता आम्ही आलो परीकडे फराळ करायला आणि फराळमध्ये आहे सगळे आयटम्स. चिवडा आहे, शेवपण आहे, चकली आहे, याला काय म्हणते शंकरपाळे, लड्डू, अनारसा आणि तिळाची वडी पण आहे,
शंकरपाळ्या मोठ पण आहे, मोठी शमसरी आहे.
मोठ पण आहे, मटकी, सगळंच छान झालेलं आहे. आणि मला लड्डू खूप जास्त आवडला, लड्डू मस्त झाला. लड्डू, शंकरपाळे आणि चकली, चकली पण छान झाली आहे.
चकली मी केलेली आहे म्हणून छान झाली.
बाप्पा,
विचार मम्मीला. मम्मी मम्मी मम्मी, चकली कोणी बनवली?
तिची मम्मी ऐकत पण नाहीये.
घे दाखव आता तिला, दाखव ना तिला. कोणी बनवली?
खरंच माझ्या हातची चकली खाल्ली का तू?
माझ्या हात सारखी बनवू शकते का? माझ्याकडून शिक म्हटलं तुला.
तू माझ्याकडून शिक.
राहू दे, मागच्या वेळेस मी चालते तुला करून सांगायला.
करंजी करंजी करायला आली तर करंजी करायला शेवडे करंजी करायला आली होती फक्त. छान झालं.
छान छान असं का छान
मटकी कशी आहे? मटकी मटकी कशी आहे?
छान छान
छान आहे का मटकी? त्याला करताच नाही होऊन राहिलं.
छान.
जवयासाठी स्पेशल करंजी केली म्हणून मग मी तुम्हाला काही दिल्या नाही.
बर चालते. तुझ्यासाठी करंजी ठेवली आहे शशांक इथे. काकून करंजी केली आहे, आम्हाला दिलीच नाही कारण थोड्याशाच केल्या म्हणे, तर मग जवायसाठी ठेवली म्हणे करंजी, आल्यावर दिन म्हणे.
म्हटलं एवढे लोक आहे, एवढ्या साऱ्या नाही आहे, जिजाजीसाठी ठेवावं लागते, त्यांना करंजी जास्त आवडते मम्मीच्या हातची म्हणून.
बर मोठ्याने मोठ्याने म्हण मोठ्याने.
मोठ्यांना
साहेबा आए घर जाए ना, ऐसे तो सताए ना, देखो तुझको चैन आता है. साहेबा नींदे नींदे आए ना, रातें काटी जाए ना, तेरा ही ख्याल दिन रहना आता है. साहेबा समुंदर मेरी आंखों में रह गए, हम बातें थे जना तेरी याद में रह गए, यूं खुलती जमाई है बस बातों में रह गए, रातें में आती है बस बातों मेरे गए, ख्वाबों ख्वाबों में बातों बातों में मेरे करीब है तू, तेरी तरह मुझको तेरी तरह जाना हो तो कभी मैं रहूं, शर शराबा जो सीना है मेरी कैसे खया मैं करूं, हाय जो मेरा है मैं किसको बताऊं, मेरे साहिबा दिल रखे आएगा, थोड़ा तो संभालो ना, नाजुक है टूट जाता है. साहिबा नींदे नींदे आए ना, रातें काटी जाए ना, तेरा ही ख्याल दिन रहना आता है.
साहेबा तो ख्याल आता है. वा, very good very good very good.
अब होगी वो संग जो तेरे ढलती है, दिल को कोई ख्वाहिश नहीं, तेरी कमी जाना खलती है. आराम ना अब आंखों को ख्वाब बिना खलती है, दिल को कोई ख्वाहिश नहीं, तेरी कमी जाना खलती है. साहेबा तू ही मेरा है ना, हाथों में भी मेरे हाँ तेरा ही नसीब आता है. साहेबा नींदे नींदे आए ना, रातें कटी जाए ना, तेरा ही ख्याल दिन रहना आता है.
कटे जाए ना ख्याल आता.
बरं, आता थर्टीनचा टेबल म्हणून दाखव. थर्टीनचा टेबल,
पूर्ण गाणं पाठवलं पूर्ण.
थर्टीनचा टेबल.
कसं पाठ केलं गाणं? त्यानं पाठ कसं केलं गाणं पूर्ण?
गाणं ऐकू ऐकू गाणं पाठ झालं.
हो ना, मग पाठांतर तरी.
Very good, very good Ishita,
Four, six five za thirty, six six za thirty six, six seven za forty two, six eight za forty eight, six nine za fifty four, six ten za sixty.
very good, very good, very good. तिला गाणंही पाठ आहे आणि तिला टेबल पण पूर्ण पाठ आहे. हुशार आहे, हुशार आहे आमची इशिता.
कोण घेते सांग? परी आता अभ्यास घेते सांग.
माझा अभ्यास परी परी आत्या घेते.
अच्छा, हे माहिती की नेहमी तिच्या बाबाला सांगत राहते, पप्पा हे कपडे घालून घालू नका, पप्पा ते कपडे घालू नका, आता पांढरा शर्ट घालून तुम्ही कुठे चालले?
हा हा
तिचे पप्पा कुठे जाऊ आता पांढरा शर्ट घालून? तू सांग.
थोडं पांढरा शर्ट थोडं ऑफिशियल कामासाठी ठेवा असं म्हणणं आहे माझं.
हा कार्यक्रमाचा आता हे वेळ आहे, हा काही फिरायचा वेळ नाही आहे.
अगं मग कार्यक्रम आहे ना.
माझ्या मित्राच्या पोरीचं साक्षीगण आहे म्हणून मला चांगलं जाणं आवश्यक आहे.
माझी चॉईस चांगली नाही का? मी चांगले कपडे घेऊन देतो ना.
हा चॉईस चांगली आहे म्हणून का कपडे घालासाठी नाही म्हणावं काय? वा रे वा, आता कसं लाड कुणाली, कपडे खराब होतील माझे, ड्रेस मोडून आली माझी तू, असं नसते करत.
हा ना, प्रेस मोडता का त्याची?
कोणता व्हिडिओ?
ते तिच्या बाबाला काय म्हणते, तुम्ही का आता कोणती मुलगी पाहायला चालले का तेवढी रेडी होऊन राहिले?
काही गोष्टी करते
तुझ्या बाबाला अजून पोरगी भेटते, अजून भेटते पोरगी.
भेटते, अजूनही भेटते.
अहो बिचारे,
टेन्शन आहे.
दुसरी पोरगी पाहिजे काय काय जातं?
दुसऱ्या कंपनीसाठी तयार आहे.
काय वाटलं आनंद काका? आनंद काका काय वाटलं तुम्ही?
नाही नाही असं नाही म्हटलं, नाही घाय नाही म्हटलं काय, एक खूप झाली म्हटलं, दुसरी नसते करा.
घायल म्हणलं, घायल.
Marathi माणसाची एक खूप झाली.
हो, म्हणलं म्हणलं.
नाही नाही घायल नाही म्हटलं मी.
मी मग म्हणून एवढे पांढरे शुभ्र दिसतात बगळ्यासारखे.
बायांचं कामच आहे नवरा चांगला दिसला पाहिजे म्हणून. तो बायकोचं मग त्याच्यातच हे असते यश.
असं काय बायको आहे म्हणून तुमची शान आहे.
हा तर बाईमुळेच घर दार सगळं चांगलं दिसते, बाईमुळे माणसाची इज्जत आहे, समजली?
माणसामुळे बहिणी इज्जत आहे.
हा
माणसामुळे काय बहिणी इज्जत, माणसामुळे पण बहिणी इज्जत आहे ना.
आता मी तुम्हाला काहीच नाही लावून
माणसाची काहीच इज्जत नाही आहे,
भेटते म्हटलं पोरगी अजून.
असं थोडी आहे. आपण काही त्या पो पोरगी पाहायला थोडी चाललो.
पोरगी भेटते म्हटलं का खुश झाले.
मला मला त्या आजीले असं नसते, तो आज तो शब्द आहे ते तसे, मी त्या आईले वचन दिलेलं त्या आई आजीले, समजली?
अरे खुश झाले. नाही, इले नाही, हे अलग पाहिजे.
आजी म्हणा दुसरी सून पाहिजे का म्हणा,
थांब नका, त्यांना तयारी करून द्यायची आहे ना.
हा, मीनाक्षीच्या ऐवजी दुसरी
दुसरी पाहिजे का म्हणा.
हे घरात एंट्री घेतली की सगळ्यात पहिले लुसीचं स्वागत करावं लागते. तेवढी मागं लागते की ती म्हणजे बसायला पण वेळ देत नाही आपल्याला, सामान ठेवायला पण वेळ देत नाही.
तू एरपडी ते ते एरपडी आहे.
अशी आहे लुसी. ये मग इथे बस ना, बस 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 ना, खाली बस ना, बस. तुझा लाड करू मी? बरं, पहिले तिचा लाड करावं लागते, थोडं तिला पॅम्पर करावं लागते छान मस्त, मग ती शांत होऊन जाते. मग शांत झाली की एका ठिकाणी बसते मग, तोपर्यंत की आपल्याला सोडत नाही ती. लुसी शांत बस हा, आता मी तुझा लाड केला. Okay okay.
भूक लागली बेटा, भूक लागली तुला? आईला जेवायला माग, मग जेवायला दे म्हणा मला. आई झोपू नको म्हणा, जेवायला माग, जेवायला माग तिला. हा इकडे इकडे, हा इकडे आहे ना मम्मी, मम्मीला माग ना जेवायला दे म्हणा, जेवायला दे म्हणा मला, जेवायला दे म्हणा मला, झोपू नको म्हणा तू. मी दे जेवायला तुला. जेवशील का पण तू माझ्या हातचं? का ग? होय लुसी, लुसी, आई दे ना ग तिला जेवायला.
इकडे मशीन टाकते, मशीन पूर्ण काटून तयार.
आज मेनू आहे जेवणाचा, गट्टूची भाजी आहे, पोळी आहे, पुरी आहे, भजे, पापड, भात, कढी आणि बासुंदी आणि निंबू आणि मीठ. आज माझ्या घरी आहे दिवाळीचा पाहुणचार आमच्या सगळ्या मुलींना. हे अजून हे आणि मम्मी वगैरे सगळं स्वयंपाक बनवत आहे. आम्ही पण हेल्प केली पहिले आणि यांना पण बोलवलं आहे शशांकला जेवण करायला. बाकी जे जिजू लोक आहेत त्यांना पण बोलवलं आहे. एक जिजाजी आला, एक जिजाजी यायचे आहे आणि शशांक पण यायचा आहे. शशांकला यायला वेळ आहे, तो म्हणे की मी नऊ वाजता येणार आहे म्हणे जेवायला, पण मला भूक लागली आहे आता, तर मी जेवणार आहे. मी वाट बघणार होती त्यांची, पण माझ्याकडून नाही राहावं लागेल. एवढं चांगलं जेवण आहे, म्हणजे थंड झाल्यावर की मजा नाही येणार, म्हणून मी म्हटलं पहिले जेवून घेते, मग ते आल्यावर त्यांच्यासोबत डबल एखादा घास खाऊन घेईन पहिले.
जावई जेवायचेच आहे आणि मुलगी जेवून राहिली.
आता तू स्वयंपाक कोणासाठी केला?
जावाईसाठी, तुझ्यासाठी.
माझ्यासाठी?
पण पण पहिले जावाई जेवत असते, नंतर मुली जेवत असते.
हा मग आता आता जेवायचा वेळ झालेला, आता वाजले साडेआठ.
पडू गर्दी
ते म्हणजे मी नऊ वाजता येतो, माझ्याकडून नाही राहिला चालला आता. गरम गरम आहे, जेवून घ्यायचं.
मन गेलं तिचं. गरम गरम भजी, गरम गरम पुरी आहे.
हा सगळं गरम गरम आहे, आईच्या हातचं गरम गरम भेटून राहिलं जेवायला, अजून काय पाहिजे?
हे थंड जावाई थंड जेवायला येते ना.
नाही ते नाही गरम, काय म्हटलं?
त्यांना डबल गरम करून गट्टूची भाजी आहे स्पेशल गरम.
हा सगळंच आहे. आता मी पोट भरून जेवण करणार आहे. मी इथे आली होती फ्रायडेला, मग सॅटर्डेला बारसं होतं, तेव्हा बारा वाजता गेली आणि संध्याकाळी पाच साडेपाचला घरी आली.
किती वाजता गेली?
मग हा घरी नव्हतीच, कालचीच गोष्ट आहे.
म्हणजे घरी नव्हतीस कधी?
आजचा आहे संडे, आज यांचा काहीतरी म्हणजे प्रमोशन शूट होतं माझं, तर मग मी तीन वाजता गेली आणि साडेसहाला वापस आली. मग मी घरी राहिलीच कुठं, फक्त रात्री आणि दिवसा दोन तीन तास.
रात्री पुन्हा झोपून
झोपून नाही, तीन वाजेपर्यंत मोबाईल पाहून आणि अकरा वाजता उठून.
असं काहीच नाही. मी अकरा आई मी अकरा वाजता उठले घरी, नऊ वाजताच.
नाही, नऊ वाजता.
नऊ नऊ मग अकरा घरी.
नऊ आहे नाही. ही माहिती आहे का सकाळी मम्मी माहिती आहे का सकाळी रोज सकाळी साडेसात वाजता येते, दरवाजा ठोकते Kiran.
आई नेहमी लेकराच्या पांघरून घालते.
नाही, मी खरंच सांगितलं ना, नऊ वाजता उठते म्हटलं.
हा बाई हा, पण मी नऊ वाजताच उठली. मग ही येते, मग मी दरवाजा उघडून देते, मी थोडा वेळ झोपते आणि साडेआठ पावणे नऊ पर्यंत उठून जाते.
तिकडे सेम नऊ वाजताच उठते.
येते
हे उठत नाही, मी उठवतो.
सुरुवातीपासूनच उठत नाही ते.
सगळ्यात धीट धीट जे होता घरात तो हेच आहे, एकदम धीट, कोणाचीच नाही ऐकणारी.
स्वतः पा पहिले, स्वतः पाय
आता माझे दिवस आहे झोपायचे, मला सुट्ट्या आहे. कॉलेज असल्यावर मला सकाळीच उठावं लागते.
जा ना ग.
तिला म्हटलं तू जात नाही का आता? सोनू गेली, मोनाही गेली, तुला थांबून राहिली.
सांग उत्तर करून देतो. जाणं तुझं लवकर.
बरोबर आहे ना, मुली गेल्या ना, आता एक मुलगी राहिली.
हा, मुली गेली आता, उद्या थोडीच पाठवा मी तुला.
मी आली होती आठ दिवसासाठी, मी आठ दिवस इथे राहीन आणि मग मी जाईन. मग कोणी काही पण म्हणलं, पप्पाला म्हटलं तरी मी जाईन, मी थांबा इथंच. <laughs>
मला नाही आले म्हणा ते. घ्यायला आले का ते?
नाही, ते फक्त जेवण करायला आले.
हा, मला जेवायला बोलावलं तुम्ही तेवढ्यासाठी झालं म्हटलं थोडी पोरीला घेऊन जाऊ. काही दिवस तुम्ही बी टेन्शन घ्या, माझ्या डोक्याशी लावता का सगळं.
हो काय, मी टेन्शन आहे?
अरे टेन्शन.
आई, मी टेन्शन आहे?
स्पीचलेस, स्पीचलेस.
आई, मी टेन्शन आहे?
नाही नाही.
नाही ना?
नाही.
एक मिनिट, एक मिनिट थांबून सांगितलं मोठ्यांनी नाही नाही, कारण जिजाजी तर जाणार आहे मोठ्याचा.
पप्पा, मी टेन्शन आहे काय? हा?
हो हो हो.
ती काढून आहे.
जेवण कसं झालं म्हटलं?
भाजी मस्त झाली.
माझी Kiran.
Hello, hi guys, I miss you too. हे मला सोडूनच नाही राहिली आल्यापासून. ते उठलं सुटलं माझ्याकडे पाहते म्हणजे लाड कर म्हणते. आता इथं असं लाड गेला, इकडून जातो म्हटलं असं. सीमा, सीमा,
आता पाणी पिते, पाणी.
पाणी पिन ती आता.
सीमा चल.
नाही, पाणी पिऊ दे तिला. ती पाणी बसूनच पिते, उभ्याने नाही पित.
भाजी मस्त झाली होती,
भाजी?
रस्सा मस्त झाला,
अच्छा, मम्मीने केली होती भाजी.
मस्त मसाला वगैरे असं मग ठीक आहे, चांगलीच झाली भाजी. म्हटलं मसाला ज्यांना बनवला त्यानं मस्त बनवला असं, मस्तच झाली.
मम्मीनेच बनवला मसाला.
मग
आणि तुला तर आवडत नाही माझ्या हातची भाजी,
मी कुठं म्हटलं तुझ्या अच्छा
तर तिच्यापासूनच शिकली मी.
नाही,
हा तिथे आता माझ्याकडे कंटेंट बनवून शिकले होते, याचा अर्थ हा थोडी तू मस्त बनवशील म्हणून.
फालतू एक्झाम्पल नको देऊ. हा, फालतू एक्झाम्पल नको देऊ.
जोक खूप भयानक होता पण.
आणि बासुंदी
बासुंदी मस्त झाली, पण जास्त गोड नव्हती, मस्त झाली.
साखर आम्हीच नाही टाकू दिली.
हम्म.
हे साखर टाक साखर टाक करत होती. आणखी यांनी मध्ये काय केलं, बासुंदी आमच्यासाठी अलग काढली ज्यात कमी साखर होती, आणि स्वतःसाठी अलग काढली आणि त्यात आणखी साखर टाकली आणि मग ती घोटली आणि मग ती खाल्ली.
हम्म.
मग ठीक आहे ना, ज्यांना गोड पाहिजे ठीक आहे बाई, त्यांच्यासाठी गोड, तुमच्यासाठी फिक्की.
हो नाही की बासुंदी.
काय बासुंदी रोज थोडी बनवतो आपण, वर्षातून तीनदा.
बासुंदी कशाला म्हणते? बासुंदी ते कोजागिरीचं दूध कसं ते फिक्कं असते ना, ते प्या लागते बासुंदी, पुरीसोबत जेवण करावं लागते, ते गोड असते.
बरोबर आहे. हो गोड. हम्म.
जावईसाठी म्हटलं बाहेर पाणी ठेवावं लागते पाय धुवायला. आजकालचे जावई फ्री आहेत, नाही ठेवलं तरी त्यांना.
नाही नाही, मोठी आहे काय म्हणत होती पहिले म्हणे जावायसाठी पाणी द्यावं लागे म्हणे, आजकालच्या जवळ म्हणे येते म्हणे डायरेक्ट घरात घुसते म्हणे, काय करून आले असं विचारते. म्हटलं इज्जत मनात असली पाहिजे.
हा.
दिसून नाही आलं का मी म्हटलं इज्जत मनात असली पाहिजे तर दिखावाची गरजच नाही पडत.
नाही, अंधार येत आहे तिथे, अंधार येत आहे.
अच्छा अच्छा, तो दिखावा आहे ना, ते पाणी ठेवणं म्हणजे दिखावा आहे.
गरज नाही आपल्याला. आता मला सांगा, एखाद्याला जर वाटत असेल की माझ्यासाठी पाणी ठेवलं तरच मग इज्जत करते, मग काय चुकीचं नाही आहे काय?
हा हा, बरोबर आहे. हा,
मला माहित आहे पाहिजे की इज्जत करते म्हणून.
म्हणजे पाणी ठेवायची गरज नाही.
हा, पाणी ठेवायची गरज नाही. हा, भले मग एखाद्या वेळेस आपल्याला युट्यूब ब्लॉग बनवायचा, मग दिखावा करायचा, मग मी म्हणून की अरे ते पाणी ठेवायचा दाखवायचा लोकायला, लोकायला दाखवायचा इज्जत करते बाबा म्हणून.
अरे ते दाखवा, दाखवासाठी. हो,
लोकायला नाही दाखवायची आहे, मला माहित आहे, बस तेवढंच काफी.
बर.
मनात पाहिजे, बरोबर आहे.
हम्म.
हम्म.
नाही तर मग लोकांचं तसं असते की जवळ असं एवढा नखरेल भेटते की ते इज्जत करते म्हणून ते नाही करत की ह्या अजून डोकसं खाईन आणि हे करणं ते करणं, त्यापेक्षा करणं त्याच्यासाठी ते त्याला काय करते तर मग फायदा काय या गोष्टीचा.
हो हो.
एक एक ही काम की इज्जत है तुम्हारी.
बस जा मम्मी, जा ना, जा बस,
आई असं डबल आहे, डबल. हे चालली लुसी, ही चालली
चलो, अरे मा लागून दे. चलो बैठो, बसा बसा बस.
जा ग मम्मी.
चालली चालली चालली. ते किरणच्या मम्मीचं नाव सीमा आहे, तर तिला असंच शिकवलेलं आहे की सीमा चालली सीमा असं तसं. तर तिला म्हटलं की सीमा चालली, तर ती डायरेक्ट उडी मारते तिच्या मम्मी सांगत जात नाही म्हणते.
बसू का?
मम्मी बस बस ग मम्मी.
बसा बसा, चला आपण जाऊ. अरे
आई राहते, तिची नका लागेल.
हो ना, नका लागून दे. बरं लुसी तू चल, लुसी तू चल ये.
नाही, ती नाही येत, ती नाही येत. तिला सीमा, तिला सीमाच पाहिजे, सीमाशिवाय तिचं पान नाही घालत.
चला तर आम्हाला सकाळी इथून निघायचा पुन्हा Nagpur ला. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की हे तर विसरते सांगायला, पण तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा.
आजचा माझा ब्लॉग सक्सेसफुल झाला. पूर्ण दिवसभरापासून तर आतापर्यंतचा मी पूर्ण कंटिन्यू ब्लॉग काढला, स्वतःहून काढला मी आज, स्वतःहून काढला मी आज.
स्वतःहून काढला तिनं अप्रिशिएशन.
क्रेडिट क्रेडिट.
वा, क्रेडिट गोज टू परी डहाके.
नाही नाही, मी नाही म्हटलं आज, स्वतः स्वतःहून.
अरे कोण म्हटलं मग? ओ my God.
नाही नाही नाही, मला माहितीये का काल परी काय म्हणाली, कालच आहे ना, तिला म्हटलं की बा तू घरी आली.
मी काल तिला म्हटलं की तीन दिवस
हा चलो चलो बैठो,
चला चला जा जा.
आई बस गाई,
चलो
आई बस, आई बस ना. बापरे बा,
हो हो नाही नेत नाही नेत नाही
बर बर, नाही नाही जात नाही.
बर नाही जात नाही जात नाही नेत नाही नेत.
सॉरी सॉरी सॉरी
कशी करत आहे ती,
ते चावल्यासारखे करत.
बस बस, नाही जात नाही जात नाही जात
कशी करते ती? कशी करते?
नाही जात, घाल.
जसं नाही किती.
चलो बाय, चाललो लुसी मी.
ये ये.
हे चालले, हे चालले.
चाललो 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 चाललो. चला बाय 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 बाय.
बाय. ती कशी करते तू? हा मूर्ख.
ए लुसी बस.
बाय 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 सोनताई.
बोलायचं तुम्हाला एक मिनिट.
अय बाय बाय बाय.
बाय जिजाजी.
हे आमच्या घरचे मोठे जिजाजी आहे, आलेत, जेवलेत आणि आपल्या बायकोला घेऊन
हा
नाही का आलं नाही,
चालले सोबत.
बोलवलं,
बोलावलं मला, बोलवलं, जे पाहुणचार केला,
हा बोलवलं. हा
इन्व्हिटेशन दिले
पाहुणचार केला आणि पाहुणचार करून आता परत आमच्याकडे जात आहे.
हा बायकोला घेऊन.
कारण कारण उद्या स्कूल आहे, कारण उद्या
हा.
उद्या स्कूल आहे, हिची हिची स्कूल आहे, हिची स्कूल आहे आणि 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 हिची बारावी आहे आणि हिला अभ्यास करायचा आहे.
स्कूल आहे, उद्या स्कूल आहे, माझी ट्युशन आहे. म्हणून
आणि दोन दिवस इथे आली, पुस्तक घेऊन आली आहे इथे अभ्यास करायचा म्हणून मामाकडे.
नाही नाही, पुस्तक नाही आणले मी.
पुस्तक आणलं, पुस्तक आणलंय.
हा आणि पुस्तक अभ्यास काही केला नाही, काहीच नाही, टाइमपास.
हा ठीक.
नाही, असं काही नाही.
तर आजचा व्लॉग इथेच आपण एंड करू. Please like, share and subscribe to her.
Kiran Shashank Udakhe आणि Shashank Udakhe YouTube channel आणि इंस्टाग्राम चॅनल.